नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. ज्यांना कोबी आवडत नाही ते सुद्धा खातील अशा खमंग कोबीच्या वड्या मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे कोबीचा गड्डा कापून धुवून आणि त्यामधलं पाणी निथळवून घेतलेलं आहे. आता मिक्सरमध्ये नऊ दहा हिरव्या मिरच्या, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या मी इथे चोळून घेतलेल्या आहेत. एक चमचा जिरे घालून मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. आणि आता कोबीमध्ये एक चमचा हळद, एक छोटा चमचा ओवा घेतलेला आहे, तो असा हातावर चोळून टाकूया आणि दोन चमचे पांढरे तीळ घालूया. आणि आता मिक्सरमध्ये बारीक केलेलं मिरचीचं वाटण त्यामध्ये घालून घेऊया. आणि आता चवीनुसार मीठ घालूया. आणि आता हे सर्व मसाले कोबीला व्यवस्थित चोळून लावून घेऊया. आणि आता मी इथे एक वाटी बेसन घेतलेलं आहे, तर जसं लागेल तसं थोडं थोडं करून यामध्ये पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता हे कॉर्नफ्लॉवर एक ते दोन चमचे यामध्ये घालूया, त्यामुळे वड्या छान कुरकुरीत होतात. मी इथे पाणी वापरलेलं नाही आहे, त्यामुळे बेसन मी जेवढं लागेल तेवढंच वापरणार आहे. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, अशा पद्धतीने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघू शकता थोडं थोडं पीठ घालून मी सैलसर असं भिजवून घेतलेलं आहे. आता मी इथे एक स्टीमरची थाळी घेतलेली आहे. आता त्यामध्ये एक चमचा तेल टाकून हाताने सगळीकडे थाळीला व्यवस्थित चोळून घेऊया. आणि आता या थाळीमध्ये कोबीचं आपण कालवून ठेवलेलं सर्व मिश्रण यामध्ये टाकून घेऊया. आणि आता हे मिश्रण सर्व हाताने असं सगळीकडे सारखं थापून घ्यायचं आहे. कोबीच्या वड्यांचं मिश्रण सगळं छान थापून घेतलेलं आहे. मी इथे स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून आपण पाणी उकळून घेऊया. पाणी उकळलेलं आहे आणि आता आपण यामध्ये कोबीच्या वड्यांची थाळी ठेवून घेऊया. आणि आता याच्यावर झाकण ठेवून बारा ते पंधरा मिनिटं आपल्याला ह्या कोबीच्या वड्या उकडून घ्यायच्या आहेत. पंधरा मिनिट झालेले आहेत. आता आपण उघडून बघूया. आता मी यामध्ये असं चाकू टोचून बघत आहे आणि चाकू क्लीन निघालेला आहे. आणि हात लावल्यानंतर हाताला पीठ चिकटत नाहीये, म्हणजे छान वड्या वाफवलेल्या आहेत. आता या वड्या आपण खाली काढून घेऊया आणि गार करून घेऊया. वड्या आता गार झालेल्या आहेत. आता आपण कापून त्याचे तुकडे करून घेऊया. कोबीच्या सगळ्या वड्या मी कापून घेतलेल्या आहेत. आता या सर्व वड्या मी थाळीतून काढून घेणार आहे. आणि मी इथे एक नॉनस्टिक तवा घेतलेला आहे. आता त्याच्यावर दोन तीन चमचे तेल घालूया आणि सगळीकडे पसरवून घेऊया.
आणि आता या कोबीच्या वड्या त्याच्यावर ठेवून दोन्ही बाजूनी छान शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत. चांगल्या लालसर होईपर्यंत परतवून घ्यायच्या आहेत. पाच सहा मिनिटानंतर बघूया, आता छान खालची बाजू लालसर झालेली आहे. आता आपण या सगळ्या पलटवून घेऊया आणि दुसरी बाजूसुद्धा याच पद्धतीने लालसर होईपर्यंत परतून घेऊया. तुम्ही या वड्या पूर्ण तेलामध्ये सुद्धा तळून घेऊ शकता. दोन्ही बाजूने वड्या चांगल्या खमंग अशा मी परतवून घेतलेल्या आहेत. खमंग आणि खुसखुशीत अशा कोबीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. ज्यांना कोबी आवडत नाही ते सुद्धा या वड्या अगदी आवडीने खातील. खूपच छान लागतात. तुम्ही या वड्या नक्कीच करून बघा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.